आता यूट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ येत आहे की माझी लाडकी बहीण योजना Re-Submite. आता हे Re-Submite आता हे काय भानगड आहे बुवा की आता जे आमचे फॉर्म पेंडिंग, इन रिव्ह्यू आणि अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना देखील हे करावं लागणार आहे का, असे अनेक प्रकारचे तुमच्या मनामध्ये प्रश्न तयार झाले असतील. तर तुम्हाला डिटेलमध्ये समजवणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, Re-Submite म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग आणि सबमिट याच्यामध्ये या स्टेजवर आहे त्यांना देखील काही करण्याची गरज नाही, त्यांचा फॉर्म हे सबमिट झालेला आहे, त्यांना काही करण्याची गरज नाही. आणि ज्या महिलांचे फॉर्म हे इन रिव्ह्यूमध्ये आहे म्हणजे त्यांचा फॉर्म हे चेकिंगसाठी गेलेला आहे, अजून ते चेक झालेला नाही आहे, त्यांना देखील काही करण्याची गरज नाही. त्यांच्या फक्त त्यांना हे वाट बघायचं आहे फॉर्म अप्रूव्ह होईपर्यंत, किंवा तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट देखील होऊ शकतो. हे तुम्हाला वाट बघायची आहे. त्याच्यानंतर तोपर्यंत तुम्हाला काही करण्याची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्टेड किंवा डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, म्हणजेच Re-Submite हे ऑप्शन त्यांच्यासाठी आहे. म्हणजेच त्यांचे फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल आणि काही त्रुटी असल्यामुळे त्यांना रिजेक्ट फॉर्म झाला असेल किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल तर त्यांच्यासाठी ही रिसबमिटचा ऑप्शन दिलेला आहे. म्हणजेच त्यांना हे फॉर्म डबल भरावं लागणार आहे, त्याच्यासाठी हा Re-Submite असा ऑप्शन वापरला गेला आहे. म्हणजेच जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला पुन्हा फॉर्म भरावा लागेल, म्हणजे Re-Submite मराठीमध्ये पुन्हा फॉर्म भरावा लागेल आणि इंग्रजीमध्ये Re-Submite असा म्हणावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या महिलांचे फॉर्म हे डिसअप्रूव्ह झाले आहे पण त्यांना एडिटचा ऑप्शन मिळाला नाही तर त्यांना काय करायचं, तर त्यांना हे ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे त्यांना Re-Submite म्हणजे Re-Submite करावं लागणार, म्हणजे त्यांना पुन्हा एकदा फॉर्म भरावा लागणार आहे, तीच डिटेल पुन्हा एकदा भरावं लागणार. पण हे डिटेल भरताना तुम्हाला व्यवस्थितपणे भरायचे आहे आणि व्यवस्थित कशा प्रकारे भरायचं आहे, मी आतापर्यंत भरपूर फॉर्म भरले, त्याच्यातून एक पण फॉर्म रिजेक्ट झाला नाही. त्याच्यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करा. वेबसाईटवरून कसा फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी देखील व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ कंप्लीट वॉच करा, म्हणजे पहा. आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे की तुम्ही कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि कोणती चूक तुम्हाला करायची नाही, ते सर्व गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे.
त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, कोणतेही जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याची लिंक तुम्हाला तिथं सर्व अपडेट तिथे तुम्हाला दिले गेले आहे, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं की रिसबमिटचं काय भानगड आहे. तर रिसबमिट म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे त्यांना एडिटचं ऑप्शन मिळालं नाही, त्यांच्यासाठी हे ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे त्यांना फॉर्म पुन्हा एकदा भरावा लागणार आहे. त्याच्यासाठी कोणतीही घाबरण्यासारखी कोणती गोष्ट नाही. फक्त तुम्हाला ज्या महिलांचे फॉर्म डिसअप्रूव्ह आणि रिजेक्ट झालेले आहेत त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहे, म्हणजे त्यांना पुन्हा एकदा फॉर्म भरावा लागणार आहे, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना जर एडिटचं ऑप्शन नसेल आणि जर असेल तर त्यांना एडिटचं ऑप्शन असेल तर कोणत्या रिझनमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तो फॉर्म तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. ते चेक केल्यानंतर तुमच्यासमोर जर एडिटचं ऑप्शन असेल ते चेक करून घ्या आणि चेक केल्यानंतर तुम्हाला जे रिझन आलेलं आहे ज्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे किंवा डिसअप्रूव्ह झालेला आहे तर तुम्हाला ते ऑप्शनमधून एडिटमध्ये जाऊन तुम्हाला ते रिझन व्यवस्थितपणे रिपेअर करायचं आहे आणि तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला फॉर्म रिसबमिट अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म रिसबमिट करू शकता. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ पसंत आला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.